जलसंपदा विभाग कोकडी पाटबंधारे विभाग क्रमांक एक नारायणगाव मध्य प्रकल्प चिल्हेवाडी व जुन्नर तालुक्यातील लघु पाटबंधारे तलाव रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस कालवा सल्लागार समिती बैठक तालुक्याचे विद्यमान आमदार श्री शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीत नारायणगाव येथे संपन्न झाली. यावेळी रब्बी हंगामात नदीपात्रात सोडण्यात येणाऱ्या आवर्तनावर विभागातील सर्व गावचे सरपंच व कार्यकर्त्यांनी मीटिंगमध्ये सहभाग घेतला. शेतकऱ्यांना नदीपात्रात आवर्तन देत असताना येणाऱ्या अडचणींवर या मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. निरगुडे, बेलसर, खानगाव व बोरजाडे ही गावे आवर्तनाच्या लाभक्षेत्रात नाहीत, म्हणून आम्हाला लाभक्षेत्रातील गावांनी सामंजस्यपणे पाणी द्यावे अशी मागणी ॲडव्होकेट सचिन शिंदे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना केली. यावेळी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता कडुसकर साहेब, उपविभागीय अभियंता कोकणे साहेब, शाखा अभियंता पिंगट साहेब, उपविभागीय अधिकारी हांडे साहेब, सेवानिवृत्त अधिकारी रावळे साहेब व कर्मचारी उपस्थित होते.
या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी खाली आपल्याला सर्वांचं पाण्याचं नियोजन करायचं आहे. येणारी जी काही परिस्थिती, जो काळ आहे, पाऊस पडेपर्यंत आपल्या सर्वांना पाणी पुरवायचं आहे, शेती असेल, पिण्यासाठीच्या सगळ्या सुविधा असतील, यासाठी नियोजन करताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर मात करणं ही आपली क्रमप्राप्त सर्वांची जबाबदारी आहे. आता काही वेळेस असं होतं की खाली निरगुडेपासून खाली हे वडज धरणाचा जो बॅकलॉग आहे त्यामुळं निरगुडे गावाला काही अंशी फायदा होतो, परंतु निरगुडेच्या बेलसरच्या केटीच्या खाली बुडीत बंधारा एक झाला तर तोही तिथल्या ग्रामस्थांची प्राथमिक मागणी आहे की त्यामुळं काय होईल की तिथं काही अंशी पाणी जे खाली वाहून जाणार आहे ते तिथं थांबू शकतं. दुसरं असं की वरून म्हणजे आंबोलीपासून उच्छिलपासून ते खाली निरगुड्यापर्यंत मध्ये जी चार गावं आमची आहेत, एक म्हणजे सुराळे, बोतार्डे, खानगाव, आमलेवाडी, हा जो परिसर आहे साहेब दादा लाभ क्षेत्रात नाही येतो. त्या कुठल्याही धरणाचं पाण्याचं नियोजन हे आम्हाला परावलंबी तुमच्या सर्वांवरच, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यावरच अवलंबून राहावं लागतं. त्यामध्ये खानगावचा एक केटीवेअर आहे, वर सुराळ्यामधला छोटा केटीवेअर आहे, मोठा सुराळ्यामध्ये एक प्रस्तावित मंजूर झालेला होता, परंतु त्यावर खर्चाची मर्यादा व या कारणांमुळे तो काही पूर्णत्वास गेलेला नाही, मंजूर होऊनही तो रिटर्न गेला. आता आपल्याला महत्त्वाचं काय आहे दादा की वरून जे पाणी आपल्याकडे साठा किती आहे, हा साठा आपण मोजमाप करताना पूर्वीच्या मोजमापावर करतो किंवा जो काही ॲक्च्युअल आपल्याला अंदाजित केलेला असतो त्यानंतर झालेली पर्जन्यवृष्टी, आतापर्यंत गेलेला काळ, त्यामध्ये साठलेला गाळ, त्यामध्ये झालेली इतर कोणत्याही प्रकारची साठवणूक, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तांत्रिकदृष्ट्या जरी आपल्याला वाटत असेल की हा साठा एवढा आहे, परंतु प्रत्यक्षात त्या ॲक्च्युअल मेजरमेंट ते बसणार नाही. मी मागील वर्षी काही सन्माननीय दूरदृष्टी नेतृत्व आपले मंगेश आडारी साहेब तसेच पांडुरंगजी नवले व त्या गावचे उपसरपंच नवले साहेब यांच्यासोबत पिंगट साहेबांच्या वतीने व खडकूर साहेबांच्या मदतीने आम्ही त्या गावचा म्हणजे उच्छिल धरणाचं गाळ उपशाचं आम्ही मंजुरी करून आणलेली आहे लपाची, तर यावर्षी आम्ही ती नियोजित केलेली आहे. त्यामुळं त्या धरणातला साठा हा अंतिमतः मार्च अखेरपर्यंत मला वाटतं पूर्ण काढून घेणार आहेत. त्यामुळं त्यावर अवलंबून किंवा विसंबून असलेल्या गावांनी त्याचाही एक विचार करावा, कारण त्यातला गाळ उपसा जेव्हा आपण ह्या तिन्ही चारी धरणांमध्ये रामदेवाडीचा असेल तिथलाही प्रस्ताव आम्ही दिलेला आहे, गंगाळदऱ्याचा तोही प्रस्ताव आम्ही दिलेला आहे, परंतु तिथं गाड्या जाण्यासाठी अडचण आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून आम्ही तोही प्रयत्न करणार आहे की त्या धरणांचे जर गाळ काढले तर मी म्हणतो तिन्ही धरणांमिळून जरी अर्धा टी एम सी, म्हणजे माझी अतिशयोक्ती होईल कदाचित, परंतु काय होतं की जेवढं खोलीवर जाऊ आपण, जो गाळ आपण बाहेर काढू ती ॲक्च्युअल आपला साठा हा असलेल्या इन्स्ट्रुमेंटवर म्हणजे किंवा इन्फ्रास्ट्रक्चरवर आपल्याला उपयोगात आणता येऊ शकतो आणि मग त्याचा सगळ्यांसाठी फायदा होईल. म्हणजे रिझर्व्ह साठा जो गावासाठी लागणार आहे तोही उपयोगात येईल आणि जो जो आपल्याला जे खालपर्यंत खानगाव निरगुड्यापर्यंत जे पाणी आपल्याला दोन वेळा पाहिजे असतं तेही आपल्याला देता येईल. हा सर्वांचा समतोल साधणं गरजेचं आहे. काही लोक म्हणू शकतात की खालच्या गावांसाठी का पाणी पाहिजे, कशाला पाणी द्यायचं. काय असतं माहिती आहे का की आम्ही त्याच बेस त्याच ठिकाणचे रहिवासी आहोत, आम्हालाही तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. घोगरेवाडी असेल, सुराळे असेल, बोतार्डे असेल, या गावांनाही पाण्याची नितांत पिण्यासाठीची सुद्धा दादा भ्रांती येते. ती एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्यांसाठी अतिशय तिथं बिकट परिस्थिती निर्माण होते. प्रत्यक्ष काही लोकांकडून आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं गावासाठी पिण्यासाठी. यामध्ये एक मी सुचवू इच्छितोय खरं तर इथं की जर उपसा सिंचन योजना कुकडी म्हणजे कुकडीची म्हणजे माणिकडोहमधून आपण आपटाळ्यामध्ये जर पाणी तिथं टाकलं तर खालील या चार ते पाच गावांसाठी त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो, जो की बेलसरपर्यंत निरगुडपर्यंत सुद्धा म्हणजे शेवटचे जे चार महिने पाण्याचे आपल्याला लागतात, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, या चार महिन्यांमध्ये आपल्याला तो साठा तिथला वापरता उपसाच्या माध्यमातून.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.